काय वय तू काय रे पाणी वाटे राहिली वय?
हा मग वाटे राहणू माय पाणी. हा टँकर मॅन बादली भरलंय नो. हा मग बिचारा बाई तीस लागलोय, कोणले काय कोणले कशी. मग हा लेव ना माय पुण्या मार्ग शेका नाही बरं. गण दुनिया आडे सेवा करायनी मग आपले काय गे बरं कराले.
हा हो का, तुला गण पाणी बिणी वाटतायस गण तू पंगतस माझा पाणी ते वाढ तुला गण सवय पडेल शे.
माय वा का मग पाणी वाटरे ना तांबडे सांगू नाही तुम्ही. एकल्या एकल्या सेवा लई राहणार नाही, एकल्या एकल्या पुण्य मार्ग लेतीस तुम्ही. आमले बी ते सांगतात, आम्ही बी वाटत काही ना काही काही ना काही. मग नाही माय पाणी बिनी नाही पेन तर जेवणले चालाल का मग चला ना बी. हा मग हा माय भूक ते मला बी लाग जायले. आणि बादले ठीक देस मग चाल जेवणले चालच भले जेवण नका मी मोडी होत ना मग. हा आको आपलं तर बी जाणं शे ना मग आंगे बांगे पंडाल फिरी होत ना आपण काय करस ते माया काम बटी बटी नुसतं पाय दुखायला लाग्यात म्हणावाला कंबरचं दुखायला लागे जरासा पाय मोक्या करी यस माय म्हणतो जेवण करीस नी घर कशी आई घर ती घर आई घर ती घर जाई रे पुरा पाय ना या ये मुई जास. अरे पंडाल मध्ये बटी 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 निसा पाय सा निसा काम चालणं निसा दुखी राहणार तो माया अक्का. मग म्हणून तेच म्हणतो पटापट जेवण करलोत. हा मग मग गर्दी होई नाही का मग नंबर लागा टाइम जास ना माय मा अक्का अशी. म्हणून पहिले जेवण करलोत मस्तपैकी पोट भरीसनी पाणी बिनी पीसनी बडा पंडाल फिरी होता आपण. हा चाल माय मग का कधी बी म्हणून नाही काम खावानं शे का नाही. हा मग नाही मा मी काय सांग राहिलो तुम्ही थांबतास का मग? हा पाणी बिनी वाटे द्या म्हण वाटणं बादले ते बरे लयले म्हणा मी तुम्ही पाणी ते वाटे द्या मग तुम्हाला तिथं ते होई जाई का नाही वा तिथलं बी.
हा हो का जाय वय. हा मग खाई पी ये तू मजा मारी ये. मग तुला खावाय का का मग मी खायलीस तू काय करस आधी तुला ऐकणंच पडी तू संगे लयले तू माले.
चालो बिन बबिता माय वा का दत्त बाया कितलं काम करे ना दिवनाडे. हा दको का मग आपल्या ते काय माहित नाही पण नबीन मग बडा पिंडाल फिरणं तरी आपल्या माहित पडाय नो बाया कितला काम कराय ना दाशी. मग कोण सुपड कोण आत्मा गायनी कोण आत्मा खलबत्ता कोण आत्मा रोटपाट. मग दखते बाया बच्या कामे करतेस तू माय मग पंडालच मा तर इथे दुनिया लेवस ना मग पुरं ते मग खाणारा जास्त आणि करणारा कमी अशी बी जास्त ना मग म्हणून करो बिन खावं बी देवना दर नाहीच नाही मग काय करू मग जी माय बाई जा मग मी तेच सांग तू बबीता आले म्हणतो चालो म्हणतो चालो आपण ती चाल म्हणतो. हा देव करावर काय कमी नाही बस. मग चाल म्हणतो जरासं हात बी मग काय जातीन काम कर लागोस म्हणतो जरासं काय होई ते. मग आईस पुण्य आडे येस म्हणतो कोठी बी करेल. अ मग हा बबिता बी आज सांग राहीन ती. मग या तडी मस्त शे दखो माय अक्का तडी बडासले काम करायला भेटी जाई. बड्या बड्या कर लागतो ना आपण पीठ गाया गुयानो. मग बघतीस का पंडालच ना. हा मग माय चाल माय मग बायजा कर लागू. चाल आपण आपला बी खावाय पेवाय की दुसरा नाही बी जनता ना विचार करा पडी ना खावा पेवा ना. मग आपलाच काय फोटो बांधा दाखिले ना बहीण. हा मग माय चाल मग डोको माय दक किती मजा येई राणी बिनाडे लाट्या करा मा. मग बाकी पापड्या लाटी राहण्यात बाया बरोबर की आपण आडे लागू ते बिचारीसी मदत होई जाई ना माय. मग शेकाने बऱ्या बाय जा दीदी माई अक्का. हा माय म्हणा बे कराया जीव मला बे काम शिवाय ते गमेज राहीन तरी बी कथा सरी जाय राहीन ती ना त्यानंतर गमेज नाही माले. बरोबर की माय आई काम तुम्ही निवाडी काढते लाट्या लुट्या करा न जराशी मदत आदत होई जा सा माय मग बाईसले शेकाने बरा अक्का बाईजा. मग हा चांगलं वे की माय आडे लय उन्यात ते तुम्ही न माले. हा मला बी निशांग पाठ दुखायला लागत बिन काम करानो. हा माय त्यामुळे मी बी आडे बलाय दाडा बड्या बाईसले हा या बाकी राहीस घ्या थरतरी ती लागेल म्हणा. पण दीदी माई सविता या ते राहिले शेतीस कोणती बी ते नगरी मा शेतीस बी या तुना अण्णा बिन्ना कथा जायले हो माय. तुना अण्णा ते पता नाही शे बिन निस्ता मजा मारा ना खाई पी मजा मारा ना. मग चारी पाच टाइम खायले राही ना. मग मग आणि घर अशा आजारी पडी ना मग नाही खरं काम. आय वा का तुम्ही नच बिचारा अण्णाला सांगा ना. हं म्हणे पाणी वाटीला म्हणे तुम्ही नाटे. मग बिचारा अण्णा तरी पाणी वाटी राही ना तुम्ही शेती आडे परेड कराय ना काय नीन माई बो. हा हा माय तर तुम्हाला बी यात पडी गे यात पडेल जीव घ्या माय म्हणा बी निसता. हा खरंच ना चालू चालू यात पडस माल बी चालू चालू गोष्टी यात पडतीस. हा बोले बाबा म्हणा यात पडाना लई जाय रे दादा तू लई जाय रे बाबा. हा खरंच बहीण बरे की नाही बबिता तू ना अण्णा मॅडे बोलली जरा तू ना मग चाल ना तू बी लाटा लुट्या कर लाग चाल ना. मग तेच म्हणतं बिन चाल म्हणता आका धुंडू इथे गर्दी मा कोणलेच कोण सापडत आहे ना माया अक्का. मग हा मग तुम्हाला आवाज मी तेव्हाच वेखिलेस ना म्हणतं चाल बी नाडे महिला मंडळच मा दकारानी म्हणता अक्का माले गर्दी मा राहणाऱ्या बाईस मा. हा चाल माय म्हणता अक्का का सेवा करायला लाग गे बी रांदा ना. हा ते ये लागू माय मी. हा चालू का करू का मग नाही अक्का मी काय म्हणस भजन म्हणू का ना मग बिचारा बोले बाबाना पंडाल मा येले दरबार मा येले मग मग गाणा बिना म्हण दुर्गण भजनी येतच रेल्वे माते गण आयला आयलाय भजने मन राहीन ती आडे काय मी की तुले म्हणू का बडे बाया ऐकतीन जरासं म्हणले बी भारी वाटी ना मग समाधान. हा माय तेच विचार करा तो मग बाई जाणी कशी सांगणे भजन म्हणा ना. जय भोले बाबा. भोले बाबा तेरी नौकरी सबसे बढ़िया रे सबसे बड़ी ओ भोले बाबा तेरी नौकरी सबसे बढ़िया रे सबसे बड़ी.
जब से तेरा गुलाम हो गया, तब से मेरा भी काम हो गया. जब से तेरा गुलाम हो गया, तब से मेरा भी काम हो गया. तेरे दरबार की चाकरी सबसे बड़ी यारे सबसे बड़ी, हो तेरे दरबार की चाकरी सबसे बड़ी यारे सबसे बड़ी. भोले बाबा तेरी नौकरी सबसे बड़ी यारे सबसे बड़ी. माय हो अक्का, तुला भजन ऐकीस नाही मनमा इथलं बडाय ना विराना नाबिन माले. ते काय सांगू बिन तुले, अशा बडाईन भारी वाट ना माले एकदम. आ करस बिन बोले बाबाने इथलं बडाईन काम लाई दिले ना, तुझी आवडा लागे ते दुनियाले. आ एक लोटा जल मग उपासेसवर बट्टी मनोकामना पुरी होई जास. ते गणशे बिन सांगा सारखं मग सांगत सांगत आहे ना. मग आखी रात दिन आपुरा पट्टीन म्हणत, पण अशी आहे जेव भेटणं तर करले हो बोले बाबांनी सेवा आई बोई. मग हा मग बाईजा ते ते शेच आपल्यावर ते केल्या आपण एक कथा सुट्टीच नाही. मग एक दिन म्हणा, दोन दिन म्हणा, पाच दिन म्हणा, काही ना काही पण प्रत्येक ठिकाणी पोचीत जातेस आपण आपला एरिया माराय ना ते. मग या अक्का मी का सांग राहीनू आपण शेतीस ना बट्या लाट्या लुट्या करी लिहू दाडे ना बट्ट पसरा बोललूत मग आपण आती. हा बिचाऱ्या बाया कधीच नाही करणार आपण तरी आते चालू उनूत. हा मग माय बड कर जाऊत ना, काय करावर काय कोण दाखलं नाही वही जात बी. माते उलट आवरच काम करानो. आ घरमा हो बाहेर हो देवधर्म ना ठिकाण ते आखो जास्त जावडी ना बिन कोणले काय वय ना.
बय बापरे, महिला मंडळाने भारी काम संभाले तर भाऊ. हा एकच नंबर.
काय करा ना मग चाल देव. आ तुम्ही बी करले जावा, झाडू जुडू मारानं, चटया चुटया आत राहणं मग करले हो का आपले ते पुण्य आडाईच येस मग.
नाही मी करस पण निस्वार्थ ते करस मी. हा मग मी बिगन करी उनु तर बट चटाया आतरी उनो आगो काय सांगू ताटे बिटे तू लाग तुम्ही.
हा माय और कावा.
राम राम मंडळी, व्हिडिओला लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. तर असं म्हणजे अशा नवीन नवीन फनी व्हिडिओ कॉमेडी बघायला भेटतील मग. तोपर्यंत टाटा बाय बाय.